तिचा अधिवास कसा असतो आणि तिची माहिती आपण बघणार आहोत. आपण हा जो हे त्यांचं घर आहे, जे आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिमरित्या बनवलेलं आहे. निसर्गतः या मधमाशा असतात ना, या एक अशी कॅव्हिटी किंवा असा होल असतो झाडाला वगैरे, त्या होलमध्ये अशा राहतात, जेणेकरून त्याचा पाणी वगैरे त्याच्यावर पडणार नाही आणि त्यांना त्रास होणार नाही. अशा कॅव्हिटीमध्ये असतात ते. या मधपेटीची किंवा या पोळ्याची ही प्रमुख असते. ही आकाराने या बाकीच्या माशांपेक्षा मोठी असते. लक्षात आलं? ही जेव्हा अंड्यात असते तेव्हा साधारण 16 दिवसानंतर अंड जे हे आहे, अंड आहे, हे चांगल्या प्रकारे तयार होतं. जेव्हा अंडी घालतात एखादी राणी माशी आणि तिला जर पुन्हा आपली राणी माशी तयार करायची असेल त्या पोळ्याला, तर साधारणतः त्याला एरवी त्या मधमाशांच्या अंड्याला 3 दिवस रॉयल जेली भरवतात आणि राणी माशीची जी हे आहे, सेल आहे, याला कंटिन्युअस ती तयार होईपर्यंत रॉयल जेलीच भरवतात. आता रॉयल जेली म्हणजे काय, तोच प्रश्न आहे ना. रॉयल जेली हे असं द्रव्य आहे, हे मधमाशांच्या ग्रंथीतून तयार होतं. हां, आणि जे वॅक्स आहे म्हणजे आपलं मेण आहे, हे पण त्यांच्या ग्रंथीतूनच तयार होतं. म्हणजे मधाचं पोळं कसं तयार होतं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्या पण एक ग्रंथी असतात ज्याच्यातून ते मेण तयार होतं, पांढरं, जे त्यांच्या ग्रंथीतून बाहेर आल्यानंतर लगेच ते घट्ट होतं. लक्षात आलं? आणि मग त्या पायाने आणि तोंडात त्यांची लाळ असते त्याने ते असं तयार करतात. हां, आणि राणी माशी असते, हां, राणी माशी एक असते, नंतर कामगार माशी आणि नर माशी, अशा 3 प्रकार असतात. हां, याच्यात जी राणी माशी असते ही काय करते, हिचं काम काय असतं? अंडी घालणे असतं. कामगार माशी ही काय करते? काम करते, म्हणजे काय करते, मध गोळा करून आणते, नेक्टर गोळा करून आणते, हां, मध तयार करते. परत हाईव जे मधाचं पोळं आहे ते तयार करतं. हां, अशा प्रकारे ही कामगार माशी. आणि नर माशी, नर जो असतो तो फक्त मिलनाचं काम करतो आणि नंतर मिलनानंतर ते मरून जातात. हां, अशा प्रकारे 3 माशांचे हे प्रकार आहेत. आपण आता लाईव्ह बघूया, सगळे तयार आहात? ही मध्ये जी तुम्हाला सेंटर खाली दिसतंय हे सगळी जी आहेत ना, ही थोडीफार अंडी आहेत का, त्यांनी अंडी बघा कशी सील केलेली आहेत, व्हाईट मध्ये आहेत ती पण तशीच अंडी आहेत. मध ह्याच्यात तुम्हाला दिसत नाही आहे. हां, दिसलंय पोळं व्हाईट एकदम बघा, वर तुम्हाला होल दिसत आहेत बघा, सगळे एका मापाचे दिसणार तुम्हाला, दिसतंय?
आपण ही आता पेटी एक्सप्लेन करू. मधपालनासाठी जी पेटी वापरतात त्याला हे आपण एक हाईव हे म्हणतो, मधाची पेटी. याच्यात तुम्हाला हा बेस असतो. ही एक त्यांना एक वाट ठेवलेली असते छोटीशी. हे बघा, इथून तिथून त्या ये जा करतायत, तुम्हाला दिसणार. त्याच्यावर हा एक ब्रूड चेंबर असतो आणि या चेंबरमध्ये अशा फ्रेम घातलेल्या असतात. यांना आपण फ्रेम म्हणतो. या ॲक्च्युली चौकोनी असतात, या बघा अशा. हां, ही रिकामी पेटी असल्यामुळे थोड्या मुंग्या दिसतात तुम्हाला, नाहीतर त्या पेटीमध्ये फक्त माशा असणार. अशी त्याची रचना असते. या फ्रेममध्ये ना मधमाशा मेणानं पोळं तयार करतात, हां, आणि त्याच्यात ती अंडी घालतात, नंतर त्यांची उत्पत्ती होते. आपण असा धडा घेऊ शकतो की एकसंघीपणा म्हणजे सांघिक काम कसं करावं आणि आपली कम्युनिटी कशी राखावी, हे काम मधमाशाच्या पोळ्यामधून आपण शिकतो. तसंच राणीमाशी एक असते, पण त्याचे सगळे जे तिचे आदेश आहेत, हे सगळी ती मंडळी काम हे पाळतात आणि आपलं काम प्रत्येकजण व्यवस्थितपणे, शिस्तबद्धपणे करतात. म्हणून निसर्गाकडून आपल्याला शिस्तबद्धता, एकसंघीपणा हा शिकायला मिळतो. लक्षात आलं?